आणि वडगाव शेरीवाल्यांनी तर काय बोलूच नाही त्यांनी. कुठल्या तोंडाने मतं मागणार आहेत? दोन्ही हातावर खून आहे त्यांच्या, खून आरोप आहे माझा त्यांच्यावर. अहो, दोन लोकांचा जीव गेलाय, दोन. त्यांच्या आईचा दुःखाचा कधी विचार केलाय की त्याच्या आईला काय वाटत असेल, त्याच्या वडिलांना काय वाटत असेल, त्यांच्या कुटुंबाला काय वाटत असेल? आणि तुम्ही कुणाची बाजू घेताय? त्यांच्याकडे पोर्श आहे म्हणून, मोठी गाडी आहे म्हणून, पैसे आहेत म्हणून तुम्ही त्यांच्या घरी जाणार? नाही चलेगा. मी स्वतः त्यांच्या विरोधात प्रचार करून जंग जंग पसारीन, पण त्या आईला न्याय दिल्याशिवाय सुप्रिया सुळे गप्प बसणार नाही. मध्य प्रदेशमध्ये त्याचे आई वडील राहतात, त्यांची अश्रू पुसायला जाणार आहे तुम्ही? आणि तुम्ही बिर्याणी आणि पिझ्झा घेऊन पोलीस स्टेशनला जाता. अहो, हे पोलीस स्टेशन आहे, तुमच्या घरातला डायनिंग टेबल नाहीये. ही मस्ती तुमच्या घरी दाखवायची, सर्वसामान्य माणसाच्या अश्रूंसमोर नाही चालणारी.